चे डोहळे मंगलाने गंधलेले उपस्थित सर्व मान्यवरांचं
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कॉलेज अकोले या ठिकाणी आज माननीय प्रकाशजी सोमनी साहेब, ज्येष्ठ शास्त्रज्ञ माननीय आमदार वैभवराव पिचड साहेब, राष्ट्रीय मंत्री भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चा.
पूजन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून प्रारंभ करणार आहोत.
या प्रकाशात उजळो आपले प्रत्येक पाऊल नवे. कार्यक्रमाचा शुभारंभ प्रकाशाने करणे ही भारतीय संस्कृतीतील. मी विनंती करते की मान्यवर पाहुण्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करावा.
सर्व सन्मान्य अतिथी प्रदर्शनाचं उद्घाटन करून या ठिकाणी सर्व मान्यवर करतात. या देवी सर्वभूतेषु सर्व मान्यवरांचं सहर्ष मंचावर स्थानापन्न व्हावं. नेत्रदीपक गणित विज्ञान प्रदर्शन आपण स्थानापन्न व्हावं.
स्वागत करताना पाहुण्याचे आनंद साजो आमच्या मंदिरी आजवर जे शिकलो आम्ही, घ्यावा सन्मान, घ्यावा सन्मान, इथले गुरुजन सांगी. आजवर जे शिकलो आम्ही, घ्यावा सन्मान, घ्यावा सन्मान, इथले गुरुजन सांगी. पण श्रम घ्यावा लागतील हो, शाळेला प्रसन्न करताना आ आ आनंद साजो आमच्या मनीतो गगनात मावेना. स्वागत करताना पाहुण्याचे, पाहुण्याचे, पाहुण्या. जीवन जगते निरंतर इतके विसरू नका, जे दिसते ते असेच आहे. डोळे उघडून.
पाचवी खुला गट अध्यापक निर्मित शैक्षणिक साहित्य यांची नोंदणी झाली. विज्ञान मोठ्या गटामध्ये 50 साहित्यांची नोंदणी झाली. गणित लहान गटामध्ये 40, गणित मोठा गट 30.
गणित अध्यापक संघ यांचे संयुक्त विद्यमाने 53वे
मांडली, तिला मी आपणा सर्वांच्या
विद्यार्थी असणारे माननीय प्रकाशजी सोमणी सर, आम्हाला प्रकाशजींचा सार्थ अभिमान आहे. त्यांना सन्मानित करावं. पिचड साहेबांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय. मी गणित विज्ञान संघटनेचे बाळासाहेब वडजे सर यांना आपण सन्मानित करतो. जी देशमुख सरांना सन्मानित करा. या ठिकाणी कुमावत साहेब करावं. सर संभाजीराव यांना सन्मानित करतायत. माननीय मोरेश्वर धर्माधिकारी सर, अनवडे सर, अनवडे सरांना या मुंदडा कैलासजी लोटे.
आपण अमेरिकेमधल्या भारतीय पाहतो. आज अमेरिकेमध्ये ते मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, गुगल असेल, ॲमेझॉन असतील, अशा जगातल्या 10 महाकाय कंपन्या आहेत की ज्यांचं आर्थिक बजेट हे आपल्या भारतीय बजेटच्या इतकं बजेट असेल. त्या कंपन्यांचे प्रमुख, ज्याला CEO म्हणतो आपण, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ते भारतीय आहेत. सुंदर पिचाई आहे, सत्या नडेला आहेत, असे अनेक आहेत. त्याचप्रमाणे आता आपण पहिलं राजकारणामध्ये सुद्धा ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर आपला भारतीय व्यक्ती होऊ शकतो. जगामध्ये कशा अर्थाने खूप पाठीमागे आहोत मित्रांनो. हिची वस्तुस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे. ती वस्तुस्थिती जर जाणून घेतली नाही, आपण कुठे आहोत हे जर आपण जाणून घेतलं नाही, तर आपल्याला कुठे जायचं हे आपण ठरवू शकत नाही. CV Raman तोपर्यंत कुठेही परदेशात गेले नव्हते. त्यांनी भारतातच शिक्षण घेतलं, भारतातच संशोधन केलं आणि रमन इफेक्ट किंवा रामन इफेक्ट म्हणून त्यांचं आज ते अजरामर झालेलं आहे.